म्हणजे मला कोडच पडलं होतं, परंतु ठीक आहे. एक दिवसीय साहित्य संमेलन आणि त्यामध्ये अख्खं संपूर्ण साहित्याचा आढावा यावा आणि ते होत आहे सकाळपासनं, त्यामुळे आम्ही सुद्धा ही वेळ पाळण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. मी माझ्या विषयाकडे वळते. कविता खरं म्हणाल तर केव्हा जन्माला आली, तर कविता ही वेदनेतून निर्माण झाली असा आशय साहित्य सांगतो. नुकतंच दिल्ली येथे झालेल्या साहित्य संमेलनामध्ये आमच्या ताराबाई भवाळकर बोलून गेल्यात की ज्या वेळेला आईच्या मांडीवरती आईनं आपल्या बाळाशी जे काही भाष्य केलं असेल ते म्हणजे प्रथम काव्य असेल, ती ओवी असेल किंवा खऱ्या अर्थानं साहित्य वगैरे काय म्हणतात त्याचा जन्म त्यावेळेला झाला असेल. हे इतकं शेवटच्या टोकाला नेऊन बसणारी ही कविता आणि आम्हाला नागपूरकरांना तर ज्यांचा विशेष अभिमान आहे की ज्यांनी सांगूनच टाकलं, असं कुठेही साहित्य संमेलन असो किंवा मराठी काव्याचा विषय असो की ज्यांच्या या ओळींशिवाय त्याची कधीच पूर्णता होत नाही, ते कविवर्य सुरेश भट सांगूनच गेले की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. ही सुरेख कविता देऊन त्यांनी एक प्रकारे मराठी विश्वावर नव्हे तर काव्यावर खूप मोठे उपकार केलेले आहेत. कविता प्रकाराबाबत सांगते, कधी कधी आपलं नाव पण विसरून जाते, हरकत नाही, परंतु ती जाते आहे दूरवर प्रवासाला, कारण ती जिवंत आहे. तिच्यामध्ये आत्मा कोणी टाकला तर तो आपण, कारण तिच्या आपण जनक आहोत. ही अनुभूती आपल्याला खूप खूप आनंद देत असते. आणि आम्हाला हे सगळं काही कोणी सांगितलं असेल हो, तर एवढं छोटंसं आयुष्य लाभलेल्या ज्ञानेश्वर माऊलींनी आमच्यावर अनंत उपकार करून ठेवलेले आहेत. आपल्या सगळ्यांना ज्ञातच आहे. त्यांनी एका आपल्या 9व्या अध्यायामध्ये एका ओवीमध्ये म्हटलेलं आहे, अंतरी ज्ञान हवे बाह्य लाभेल स्वभावे. म्हणजे तुमच्या आतमध्ये ते उपजत असायलाच पाहिजे, तरच तुम्ही त्या दिशेने प्रवासाला लागाल, कारण तुम्ही त्या दिशेने लागले. ताईंनी म्हटल्याप्रमाणे मगाशी माधुरीताई आशिरगडेंनी, मी सुरकरांना भेटले आणि नंतर मला वाटा मिळत गेल्या, पण ते उपजत त्यांच्यामध्ये होतं म्हणून त्या दिशेने त्या प्रवासाला निघाल्या. तशीच ही कविता पण म्हणतात. म्हणून ज्ञानेश्वरांनी पण हेच सांगितलं की कवितेला जर तुमचा प्रवास पुढे न्यायचा असेल तर ती कविता लिहिणे किंवा त्या भावना निर्माण होणे हे अंतरीचे भाव तुमच्यामध्ये उपजत असायला पाहिजे. मग बाकीचे तुम्हाला आपोआप त्या वाटेला तुम्ही वाहून घेतलं की लाभत जातात. आपल्याकडे ज्ञान आहे, पण ते आतलं आहे की बाहेरचं आहे. मगाशी कृत्रिम एकता अभिजात करता हाही एक विषय आलेला आहे की कृत्रिमपणे साहित्य निर्मिती होऊ शकते का? होत आहे आज अनेक मार्गाने, परंतु मग ते सत्य ते सत्य असतं. तेच ज्ञानेश्वर माऊलीलाही या ठिकाणी म्हणायचं आहे. ते म्हणतात की मुंगी कधी मेरू पर्वत ओलांडणार नाही, शक्यच नाही मुंगीनं. जसं मुक्ताईनं म्हटलं की सूर्य गिळला आकाशी, काय मुंगी उडाली आकाशी, तिनं सूर्य गिळला आकाशी, हा, मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी. आता असं होऊ शकत नाही, ज्ञानेश्वर माऊलींना माहिती होतं, पण त्यावेळेला ते ज्या मानसिकतेतून चार बहीण भावंड जात होते, त्या एवढूशी मुक्ताई आपल्या भावाला मानसिक आधार देण्याकरता म्हणते की अरे दादा, जेव्हा मुंगी सूर्याला गिळू शकते तर तू काय नाही करू शकत. हा आधार शब्दांमधून देणारी मुक्ताई पण त्या ठिकाणी फार मोलाची ठरते. म्हणून मुंगी कधी मेरू पर्वत ओलांडणार नाही, माशीच्या धडकेनं पर्वत पडणार नाही, दाणे नसलेली बाजरी शेतकऱ्याच्या काही कामाची नाही आणि पाणी नसलेलं धरणही तसंच समाजाच्या काही कामाचं नाही. त्यामुळे आतून जर अनुभूती असेल ना तरच कविता जन्माला येत असते, अन्यथा ती कविता नसतेच. अनुभूतीची अभिव्यक्ती भावनेच्या एकरूपतेतून ज्या वेळेला व्यक्त होते त्या अर्थानं ती कविता खऱ्या अर्थानं जनमानसामध्ये रुजते. आमचे सगळ्यांचे आवडते असलेले कवी आहेत इंद्रजित भालेराव सर. ते तर ठासून म्हणतात की कविता काही भाषाशास्त्र आणि व्याकरण शिकून लिहिता येत नाही, तर ती अंतस्थ प्रतिभाच असणं नितांत गरजेचं आहे, अन्यथा कवितांचे शिकवणी वर्ग निघाले असते. खरी कविता आमच्या बहिणाबाईंची कुठल्या शाळेत गेली नाही हो. सकाळी उठली, जात्यावर बसली की आपल्या जगण्याचं जगराटीचं दुःख तिच्या ओव्यांमधून यायचं. की ती आता भाग्यवान की एक सोपान नावाचं लेकरू जन्माला आलं. कितीतरी बहिणाबाई हो काळाच्या ओघामध्ये वाहून गेल्या असतील की कोणी त्या कविता टिपल्याच नाही. म्हणून इंद्रजित भालेराव म्हणतात की कविता लिहिणं हे काही सवंगपणाचं काम नाहीये, ते आतमधून असेल. बहिणाबाईमध्ये होतं, पुढे त्यांनी त्यांना अष्टाक्षरीच्या स्वरूपामध्ये आकार दिला. कारण कविता ही आपणहून येते तेव्हाच की तिला स्वतःचा आत्मा असतो. मग अरे संसार संसार असो की मग सुगरणीचं घरटं असो की उभ्या पिकातील ढोर असो, हे सारंच्या सारं. एवढंच नव्हे तर आजच्या राजकारणावर टीका टिप्पणी करणाऱ्या चार ओळी आमच्या बहिणाबाईनं तेव्हाच सांगून टाकल्या की जेव्हा इमान सचोटी पापा मंदिरे बुडालं, तेव्हा याच माणसानं किल्ल्या कुलूप घडवलं. हो, किल्ल्या राहिल्या ठिकाणी, किल्ल्या राहिल्या ठिकाणी आणि तिजोऱ्या फोडल्या, तेव्हा याच माणसानं बेड्या लोखंडी घडवल्या. म्हणजे एकच लोखंड, पण माणसानं बघा त्याचा कसा वेळोवेळी आपल्या सोयीनुसार उपयोग केला. हे एवढं मोठं तत्वज्ञान आमची एक अडाणी बाई सांगून जाते. तिला हेही माहिती नाही की मी लिहिते ती कविता आहे का. पुढे जाऊन अकडे इकडे तिकडे जळगाव अमळनेर विद्यापीठ आणि नागपूर विद्यापीठापर्यंत माझ्या कवितांवर कोणी PhD रसिक आणि पोचलेला आणि तळागाळातील शब्दांचा वेध घेणारा असावा हे महत्त्वाचं आहे आणि ते असतं. म्हणूनच आपल्याला कोणाचीही कविता आपली वाटते, कोणाची कथा आपली वाटते, कुणाचंही साहित्य हे माझंच आहे. माझं नेमकं दुःख किंवा माझ्या आयुष्यातल्या घटना यांना कळल्या कसं आपल्याला कधी कधी मोठा प्रश्न पडतो. तर हेच खऱ्या अर्थानं साहित्य लेखकाचं मूळ गमक असतं. आणि कवितेच्या लेखन करणाऱ्या कवी आणि कवयित्रींना जेव्हा कवितेनंतर जी दाद मिळते ना, वा क्या बात है, तर त्यावेळेला ती दाद म्हणजे त्या काव्यरसिकाच्या आत्म्यातून आलेला खऱ्या अर्थानं आवाज असतो आणि मग खऱ्या अर्थानं ती कविता त्या ठिकाणी जिंकलेलीही असते. एक संवेदनशील मनातील भावभावनांचा हा जो आविष्कार असतो, हा त्या कवितेला खूप एका उंचीवर घेऊन जात असतो. आता कवितेच्या क्षेत्रात नामावली मी पामरांना या ठिकाणी काय सांगावी, परंतु तरीसुद्धा आता विषय असल्यामुळे काही नावं घेतल्याशिवाय नक्कीच मी पुढे जाणार नाही. आमच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ज्यांचा गाजावाजा होतो त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी पण कविता लिहिली, काव्यफुले नावाचा, आणि नंतर रत्नाकर 52 कशी एवढंच छोटंच एवढंच काव्य त्यांनी लिहिलं. परंतु जे काही लिहिलं ते त्यांनी त्यावेळच्या आपल्या अभ्यासातून लिहिलं, वृत्तामध्ये वाचलेल्या कविता त्यांच्या आहेत. आणि केवळ मी कविता लिहिली किंवा माझा काव्यफुले नावाचा काव्यसंग्रह आहे तर चला एखाद्या कविसंमेलनात ती कविता वाचूया याकरता त्यांनी ती कविता मुळीच लिहिलेली नाही, तर त्या काळामध्ये जे सामाजिक प्रश्न होते त्या समाजाचं परिवर्तन करण्याकरता माझी कविता वापरली जावी या अनुषंगाने त्यांनी ते काव्यलेखन केलं आणि तसाच उपयोग त्याचा त्या ठिकाणी झालासुद्धाही. म्हणजे समाजाचं परिवर्तन करणारं साहित्य निर्माण व्हावं. आता सरांनी नाटकाबद्दल जे बोललं, नाटक हे खूप आवडतं लोकांना, कारण काय की ते एकदम दिसतं पात्र, ते समजून घ्यावे लागत नाही, जशी कविता किंवा कथा वाचल्याशिवाय समजत नाही. हे आपल्या डोळ्यांचं काम आपल्या मेंदूपेक्षा नक्की सोपं असतं, ते तिथे पोहोचवण्याचं कार्य करत असतं. तरीसुद्धा मराठी कवितेला आज अभिजात हा दर्जा देण्याकरता ज्यांचं खूप मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे त्यांची काही नावं तर मी नक्कीच घेईल. ज्यांच्या नावाचा आजचा आम्ही मराठी दिन या ठिकाणी साजरा करतो आहे ते कविवर्य कुसुमाग्रज. त्यांनी कविताच लिहिली नाही. आता काही वेळेला असं म्हटलं जातं की त्यांनी एकच एक प्रांत स्वतःचा सांभाळावा आणि आपली स्वतःची ओळख निर्माण करावी, परंतु कुसुमाग्रजांसारखे जे साहित्यिक होऊन गेले त्यांना स्वतःला असं एका विशिष्ट आकृतीबंधात बांधता आलं नाही. त्यांनी सगळंच लेखन केलं, कथा लिहिल्या, कविता लिहिल्या, कादंबऱ्या लिहिल्या, त्यानंतर पत्रकार होते, संपादक होते. तर हे सगळं लेखन त्यांनी करत असताना त्यांची आजही ओळख हे कवी म्हणून राहिलेली आहे. ही इतकी कविता मोलाची असते, नवी तर व्यक्तीच्या जवळची असते, काळजाही जवळची असते. आणि म्हणून कवितेच्या क्षेत्रात आदरानं घेतलेलं नाव घेतल्या जाणारं कुसुमाग्रज, गोविंदाग्रज, कवी अनिल वाराकांत, बाबा बोरकर, पोशी रेगे, इंदिरा संत, शांताबाई शेळके, गदी माडगुळकर, मंगेश पाडगावकर, वसंत बापट मर्ढेकर ज्यांनी आम्हाला प्रतिका आणि प्रतिमांची ओळख करून दिली, उरागिरी, आणि अशी कितीतरी नामावली ही मोठीच्या मोठी होऊ शकते आणि शक्यही नाही, नाहीतर तेवढा वेळ ही नावं वाचण्यातच या ठिकाणी जाईल, ज्यांनी आज आमच्या मराठीला हा अभिजात दर्जा दिलेला आहे. तरीसुद्धा आमच्यासमोर प्रश्न हाच उरतो की मग मराठी अभिजात झाली म्हणजे नेमकं काय झालं? अभिजात झाली म्हणजे मग तिला खूप मोठं आर्थिक पाठबळ वगैरे प्राप्त झालं का? मगाशी आमच्या मंचावरती प्रशांतजी बोकारे सर येऊन गेले आणि त्यांनी आम्हाला एक अभयदान पण देऊन गेले की तुम्हाला जे जे मराठी साहित्यामध्ये करायचं ते ते तुम्ही करा. हे नागपूर विद्यापीठ, गोंडवाना विद्यापीठ तनमन धनानं तुमच्या पाठीशी उभं आहे. उद्या आम्हाला काय अनुभव येईल ती गोष्ट वेगळी, परंतु अशा मंचावर इतकं जबाबदारीचं विधान करून जेव्हा जातात त्यावेळेला नक्कीच साहित्यिकांना आणि आमच्यासारख्या कवी कवयित्रींना त्यांची ती वाक्य नितांत मोलाची, किंवा आजचं जे आयोजन आहे त्या आयोजनात आपल्याला तिथे जाऊन काहीतरी मिळालं, काहीतरी एक विचार अंकुर आम्ही आमच्या डोक्यामध्ये घेऊन जाऊन घरी परतणार आहोत, त्यावेळेला त्याची नक्कीच ती अंकुर रुजून काहीतरी त्याचं आम्ही करूया का, तो विषय नंतरचा, परंतु अशी आधार देणारी ही कविता पण या मंचामध्ये आज या ठिकाणी आलेली आहे. आमचे दुर्गेश सोनार नव्या दमाचे कवी आहे, खूप सुंदर मराठीबद्दल बोलताना म्हणतात की कधी तुक्याची अभंगवाणी, कधी तुक्याची अभंगवाणी, कधी ज्ञानेशाची ओवी ग, माय मराठी बहुरसवंती, अक्षर अमृत वेली ग. ही त्यांची गाजलेली कविता आहे आणि ते मराठीचा संपूर्ण आयाम उभी करतात. आणि योगायोगाने आता एकच फोन मला मंचावर असताना आला आणि पाहिला तर तो दुर्गेश सोनारांचाच होता. म्हटलं की आताच बोलले नाही मी त्यांच्या, श्रीमंती नव्हती परंतु पुस्तकांच्या पेट्या मात्र भरलेल्या असायच्या आणि आई आणि बाबा दोघांनी ती वाचायला शिकवली, त्यामुळे कदाचित ही मराठीची गोडी लागली असावी. आणि मग पुढे लिहत गेलो. आयुष्याच्या कुठल्या तरी वळणावर मग लेखणी पण दमदारपणे चालायला लागली आणि आज हे सगळं असं आपल्याला मिळालेलं आहे. पण शेवटी कवितेच्या ऋणातच राहावं वाटतं. पण तरीसुद्धा कविता लिहिणाऱ्याला कविता तो कसाही आपसूक लिहित असला तरी कवितेचं व्याकरणाचं ज्ञान असणं हे नितांत गरजेचं आहे. त्यामध्ये अक्षर मात्रा आहे, छंदवृत्त आहे, यमक आहे, ह्या कल्पना जरी असल्या तरी त्यामध्ये काव्यमयता, लयबद्धता येण्याकरता आपल्याला व्याकरणाकडेच जावं लागतं. दुर्दैवानं झालं काय की शाळेमध्ये आपल्याला पूर्ण व्याकरण शिकवलं, छंद, मात्रा, वृत्त, पण इतके कमी मार्क असायचे की आपणही कधी कधी तो भाग सोडून द्यायचा किंवा अभ्यासायचं नाही. आता मात्र आपण वाटतं की आपण तेव्हा ते चूक केली, आता आपण अभ्यास करतोय त्याचा. मग हे मागे जाणं जे आहे हे कविता आपल्याला मागे नेते, ही महत्त्वाची गोष्ट आहे. वा. सी. मर्ढेकरांनी ज्या वेळेला प्रतिमा आणि प्रतिकांचा वापर केला त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपणही ते शोधायला लागलो. आपल्या बाजूला अफाट असा निसर्ग आहे, त्यातही आपल्याला खूप मिळतात, आपण वापरायला लागलो तरीसुद्धा ही कविता आपल्या मनाच्या अंतप्रेरणेला साकारणारी असते. आमच्या नागपूरचेच एक मोठे कवी ज्यांची महाराष्ट्र कविता या ठिकाणी मगाशी झाली, कविवर्य राजा बढे म्हणतात की सामान्य माणसाला ना सहज समजतं तसंच काव्य लिहावं आणि तेच काव्य जनमानसामध्ये रुजतं आणि समजतं. अहो आमचे गुरु ठाकूर नाही का, अजूनही त्यांची कविता वांद्यात आहे की विंदा करंदीकरांची आहे की त्यांची आहे, नाही का? अजून कोडं सुटतही नाही. कितीदा त्यांनी उत्तरं दिलीत बघा. अभ्यासक्रमात गुरु ठाकूरांच्या नावाने आहे की आयुष्याला द्यावे उत्तरं. हां, कधीही कधी ते नाव येतं, शेवटी त्यांनी उत्तर देणं बंद करून टाकलं. तुम्हाला जे समजायचं ते समजा, कारण शेवटी साहित्य लोकार्पण केलं की ते जाऊ दे जिकडे जायचं तिकडे. इथे माधुरीताई आहे, माधुरीताईंकडे नुकतीच मी एका कारणाकरता गेली की माझी कथा चोरली हो त्यांनी, कांचन अधिकारींनी, आणि पितृऋण नावाचा चित्रपट काढला आणि मी केलं माझ्या परीने, मला त्यामध्ये सहकार्य करतात आहे. पण माझी मुलं म्हणतात, आई या कोर्ट कचेऱ्याच्या वाटेंवर आम्हाला आणू नको. अगं तुझं काव्य साहित्य चोरीला जातं ना, अरे यार जाऊ दे ना, ते लोकार्पण झाल्यानंतर त्याचं होऊ दे. ही पण एक मोठी गोष्ट आहे की आपलं साहित्य चोरी जातं, कधी कविता जाते, कधी कथा. आता चित्रपट काढणाऱ्यांनी आपली कथा चोरावी आणि नाव नाही सांगितलं त्यांनी Vijaya Marotkar आंची आहे, त्यांनी फक्त विदर्भातल्या कुठल्या तरी लेखिकेची आहे.
माझा आग्रह त्यांच्याकरता हेच आहे, मला 5 रुपये पण देऊ नका, पण हो माझं नाव ना सांगा ना लोकांना की कोणाची आहे. माझीच कथाच मोठी होईल, आपोआप मग मी पण मोठी होईल. परंतु आपल्याला अनेकदा मोठं होऊ देत नाही काही काही लोक. तर हे खूप मोठा अनुभव आलेला आहे नुकताच, त्याकरता मी त्यांच्याकडे जात असते. पण गुरु ठाकूरही फार सोपं साधं आपल्या कवितांमध्ये लिहितं. खूप अनेक कविता आहे त्यांच्या, मला आवडतात, मी फॅन आहे त्यांची, है ना. हां, एक त्यांची जीवनावरची कविता आहे, त्यांनी त्यांना म्हटलेलं आहे की अहो नेहमीच नसतं अचूक कोणी, नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळही चुकतं राव, जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. असं फार सोपं सोपं मोठे मोठे लोक लिहून गेलेले आहेत. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे, अशा वेळी मोडू नये धीर कधी सोडू नये, नशिबाच्या नावानं उगाच बोटं मोडू नये. फार सुंदर सांगतात. आता त्यांनी पण विचार नाही केला माझी कविता वृत्तबद्ध आहे की काय. ओ आमचे किशोर कदम गारवा लिहून गेले ना, हां, की ऊन जरा जास्त आहे दरवर्षी वाटतं, भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ मनात दाटतं. इथं कोणी असेल का असं की लॉंग ड्राईव्हला पावसात गेले आणि त्यांनी गारवा ऐकला नाही, है ना, मिलिंद इंगळेंच्या आवाजातला. म्हणजे ही कविता कशी आहे ही आपल्याला हवीवीशी वाटते आणि ही कविता अशीच वाहत राहो, पुढे जात राहो. एक आणखी एका कवितेबद्दल मला सांगावंसं वाटतं, कारण माझी ती कविता फार आवडीची आहे, बाकी जास्त कवितेबद्दल बोलणार नाही. की हंबरून वासराले चाटते जवा गाय, तवा मले गाई मंदी दिसते माही माय. जितेंद्र जोशींनी ही कविता एका पोलिसांच्या कार्यक्रमामध्ये नारायण सुर्वे आहे यांची आहे असं सांगितलं. मग त्यामुळे झालं काय की खरे कवी जे होते समाधान गणपत पाचपोळ, त्यांचं नाव पुढे यायला खूप शिकस्त करावी लागली. नंतर मात्र नरेंद्र लांजेवारांच्या प्रयत्नांना यश आलं आणि ती कविता आता पाचपोळांची म्हणून सर्वश्रुत झाली. अशी ही कविता असते, जनमानसात रुजावी, सगळ्या सगळ्यांना आवडावी, कारण शेवटी कविता ही एक बिनपायाची विहीर असते, ज्यानं त्यानं उतरावं ज्याच्या त्याच्या तऱ्हेनं, ज्याच्या त्याच्या तहानेपुरतं, कारण कवितांना कधीच टाकाऊ नसते. ओ वेस्टेज तर मुळीच मुळी नसते. आपलीच कविता बघा ना, एखादी कविता आपली जर हरवून गेली, आपण किती साहित्य असेल पण ती हरवलेली कविता आयुष्यभर शोधत राहतो, सापडत नाही. त्यावेळेला जीव कसा कासावीस होतो. म्हणून ते वेस्टेज कधीच नसतं. कुठल्याही कागदावर लिहिला तरी तो कागद नीट जपून ठेवावा. आता मोबाईल ते काम करतोय, चांगला आहे. मोबाईल प्रत्येक वेळेला वाईट नाही आहे. पोरी.